कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. मी सर्व धर्मांचा सन्मान करतो असं म्हणत नारायण राणे यांनी राजिवड्यामधील सभेदरम्यान अजानच्या वेळी आपलं भाषण काही काळ थांबवलं होतं. एक वेगळाच अनुभव राजिवडावासियांना यावेळी घेता आला.
लेके जा. चालू ठेवायचं ना, का हरकत नाही ना, का थांबायचं आहे? किती मिनिटं सांगा.
राजिवडा परिसराच्या विकासासाठी पाच कामांची यादी स्थानिकांनी नारायण राणे यांच्या हाती दिली. ती कामं मी नक्की करून देईन असं आश्वासन नारायण राणे यांनी उपस्थितांना दिलं आहे.
तुम्ही मला निवडून दिल्यावर पाचही कामं वर्षभरात करीन, आम्ही देतो तुम्हाला. मला वेळ लागेल, मी का आताच केंद्रीय मंत्री आहे आणि आता खासदार होऊन गेलो तर परत केंद्रीय मंत्री होईन तुमच्या आशीर्वादाने असं वाटतं.
पाच कामं सांगतो. एक, अपूर्ण समुद्र किनाऱ्याची सुरक्षा बंदराचे काम पूर्ण करणे. समुद्रा बाजूला बंधारा अपूर्ण आहे, तो पूर्ण करणे. हायवेवरून राजीवड्यात येणाऱ्या मंजूर रस्त्याचे काम चालू करणे. दोन, हवा आहे ना, आवाजच नाही तिकडे, हवा आहे, व्हेरी गुड. समुद्रातून आत कर्ला, भाटे, फणसोप व राजीवड्यात येणाऱ्या नौकांसाठी नेस्तांची सफाई करून व्यवस्थित करणे. तीन झाले. चार, राजीवड्यातील शेजारच्या गावातील नौकांसाठी राजीवड्यात मोठी जेटी बांधणे आणि राजीवड्यात पन्नास वर्षीय जुनी झोप झोपडपट्टी नियमित करणे. पाच कामं मला दिली आहेत. तुम्ही निवडून दिला, हे काम कठीण नाही आहे. पन्नास वर्षाची झोपडपट्टी रेग्युलर करता येईल. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट एस आर ए ची एक योजना आहे, पक्की घरं बांधून देणं, जे राहतात त्यांना मोफत आणि वरचा पैसा जो डेव्हलप करतो त्याला. आपण ही कामं करू. मी फक्त तुम्हाला सांगितली. आज तुम्ही मला हा कागद देता, हा कागद घेऊन मी जातोय, पण ही कामं जशी सुरू होतील तर आप इनको बता दे. हा, अरे तर मी यासाठी सांगायला आलो. मला एवढीच विनंती आहे, सात तारीखने होणाऱ्या निवडणुकीत कोणाचं ऐकू नका. मी एक चाळीस वर्ष लोकप्रतिनिधी आहे, वेगवेगळ्या पदावर काम केले आहे, लोकांचे प्रश्न सोडवले आहेत, प्रश्न सोडवले. वे मसूर आहे, हे सिंधुदुर्गात आहे. मी जेव्हा झालो आमदार त्या पावसाळ्यात मार्चमध्ये आमदार झालो, जुलै ऑगस्टमध्ये मी एका गावात गेलो मसुऱ्यात, तर लोक बोलले, दादा तीन महिने नदीवरून जाता येत नाही, शाळा बंद असतात. म्हणजे का नाही म्हणे, साकव नाही. काय केलं सांगू, मुंबईत मी बी एस टीचा युनियन लीडर होतो, त्यांच्यावर चेसी घेतली चौतीस फूट. माझं गॅरेज अब्दुल नावाचा मेकॅनिक चालवायचं, माझं स्वतःचं गॅरेज. त्याला सांगितलं हे जोडून दे, मध्ये पट्ट्या, हे चेसीला मध्ये पट्ट्या मार आणि माझा पत्रा मारून दे. असा मी साकव मुंबईत बनवला आणि लॉरीने आणून मस मसुऱ्याला टाकला, ते ब्रिज झालं, शाळा चालू झाली. अशी कामं केली आहे, न होणारी कामं मी केली आहे. ही कामं कठीण नाही. मा तुम्हा सर्व बंधू भगिनींना सांगावं असं वाटतं, माणुसकी हा धर्म आहे. मगाशी सांगितलं हे पोट आहे. अमेरिकेचा पर कॅपिटल इन्कम चोपन्न लाख आहे, चायनाचं किती आहे? छत्तीस लाख आहे. आपण एक लाख सत्त्याण्णव आहे. आपलं उत्पन्न वाढवण्याचे मार्ग आम्ही सरकार, मोदी सरकार तुमच्यावर पोचवे करण्याची मानसिकता, मेहनत, परिश्रम आणि बुद्धीची जोड दिल्यास आपण पण बिल्डिंगमध्ये जाऊ शकतो आणि आपण पण श्रीमंत होऊ शकतो, निदान आपल्या गरजा भागू शकतो.